नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज तारीख पंधरा जून दोन हजार चोवीस दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेला वातावरणात अचानक जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या ठिकठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाजा, मेघगर्जना, जोरदार वारा, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणात जबरदस्त बदल तर अतिवृष्टीसारखा पावसाचा जोर कमी झाला असला तरी महाराष्ट्रात ठिकठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह बघायला मिळत आहे. तर मागील चोवीस तासातही महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये पावसाने हजेरी लावली. काही भागात मध्यम हलका तर काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळाला. तर अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे. तसेच कमी दाबाचा पट्टा मान्सूनचा आस असलेला सक्रिय आणखीन होत आहे. त्यामुळे साहजिकच दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंत महाराष्ट्रात ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाज देखील. वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर पंधरा जून दोन हजार चोवीसच्या दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंत बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा जोरा दुपारनंतर कमी बघायला मिळणार आहे. केरळ, कर्नाटक, गोवा या भागात रिमझिम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागात ढगाळ स्थिती राहील, पावसाची शक्यता फारशी नाही. विशाखापट्टणम, भुवनेश्वर तसेच जगदलपूर इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. राऊरकेला, धनबाद इकडे हलका मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी राहील. तसे बहुतांश ठिकाणी दुपारनंतर ढगाळ स्थिती राहील. तर महाराष्ट्राकडे दुपारनंतर पावसाचा अंदाजा दक्षिण कोकण, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागात असून मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये दुपारपासून पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्डोणा मध्यम स्वरूपात राहील. पारसे, मापासा इकडे मध्यम स्वरूपात राहील. बिचोलियम, अंजनियम, वालपई, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुचकुडे, रिवोना, जागवी या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज हा कडेगाव, पटेगाव, तसेच वायगणी, पुईप कासल, कणकवली, डिगळा इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. आजरा, नेसरी, आटदाला मध्यम हलका राहील. संकेश्वरा, मालदाटी, चिकोडी जोरदार पावसाचा अंदाज. निपाणी, चिकोडी तसेच बेदरी, राधानगरीलाही मध्यम स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल, कोल्हापूर, इचलकरंजी, जतबील, किनीकोडाली या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मात्र खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रेपटण, रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे रत्नागिरी जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. हेदवी, गुहागर, मुलगुण तसेच लगेच परिसर माकंजन या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज दुपारपासून बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा जोर मध्यम ते जोरदार स्वरूपात सांगली, मालगाव, किनी कोडाली, तासगाव, आष्टा, शिरळ, इचलकरंजी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. सल्लगा, शिरगोपी, कोडाची, रायबाग, इडकल, देवणकाठी, गोगाक, अलकांगी, संकेश्वरा या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आटणी, अडाली, तिलसंग आणि कानामाडी, तिकोटा इकडे मध्यम स्वरूपात राहील. धागलपूर, बिलर्जत इकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. जत आणि कानामाडी आसपासचा परिसर या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज दुपारपासून राहील. सातारा जिल्ह्याकडे विटा, मायानी, कराड, कडेगाव, पुसेवली, औंध, वडूज तसेच रहिमतपूर, सातारा, कोरेगावलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. निंदाल, दहिवाडी, मोल तसेच देवरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. अद्राकी, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, आरवाडे हलका पाऊस राहील. सरवाडा, शिरशिंगे, लोटे, वसुटफोट, चाकदेव, घेड आणि गोगरे, महाबळेश्वर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज सर्वसाधारण दुपारपासून बघायला मिळणार आहे. महाबळेश्वर, महाड, वर्धन, गोरेगाव इकडे पावसाचा जोर कमी राहील आणि पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर कमी राहील. टाला, इंदापूर, लवासा, जिटे, सौंदगड, नागोठाणा या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. पुणे, धायरी आणि पुनावले, आळंदी, चाकण, शिंदे, कसमात या भागातही मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. मारगाव, जेजुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच बारामती, लुसुंबे हलका पाऊस राहील. तर सोलापूर जिल्ह्याकडे दुपारपासून पावसाचा अंदाज. म्हसवड, बिलवी, अकलूज, माळशिरस, बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. सोलापूर, इचलगाव, मोल, अंगार, पंढरपूर इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. अक्कलकोट, आळंदा, होंडाला इकडे पावसाचा जोर कमी राहील. बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज दुपारनंतर बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या भागात बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. दुपारपासून पावसाचा जोर कमी राहील. मात्र सायंकाळनंतर या भागात पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. रायगड जिल्ह्याकडे अलिबागला ढगाळ वातावरण राहील. पेण, शिरोळ, खोपोली, कसमातला.
मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मग जुन्नर, ओतूर तसेच खोटाले, गरवाडीलाही हलका मध्यम राहील. कोकण विभागातील पालघर, इगतपुरी, जव्हार, मोकाळ, त्र्यंबक, राजूर, अकोला, शहापूर या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दक्षिण भागात ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता फारशी नाही. कोपरगाव, शिर्डी, वैजापूर, श्रीरामपूर तालुका ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. नाशिकच्या उत्तरेकडे वणी, डोडांबे, चांदवड, मनमाडला हलका राहील. जोरदार पावसाचा अंदाज सटाणा, औटी, ताराबाद आणि मालेगाव, अंजंग, निमशिवडी या भागात बघायला मिळणार आहे. अचानक या पावसाचा अंदाज राहील. तसे नंदुरबार जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. हलक्या मध्यम पावसाची शक्यता पिंपळनेर, साक्री, भ्याड, चिंचवड आणि कुसुंबे या भागात राहील. धुळे जिल्ह्याकडे धुळे, आर्वी, बोकरूड इकडे मध्यम स्वरूपात राहील. नवारी, खपांडे तसेच जैतपूर, गोडी, इसाले, जाल्लोड तसेच शहादा, असोळ, खिटिया या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाजात दुपारपासून बघायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्याकडे जोर कमी राहील. जामनेर, पाऊर, बडगोपाचरा हलक्या पावसाचा अंदाज दुपारपासून राहील. श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागातही मध्यम हलका पाऊस. श्री छत्रपती संभाजीनगर, सनवासी, पिंपरी, एळगुपा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव, कन्नड, हतनूर, साईगव्हाण या बऱ्याच परिसरामध्ये मध्यम हलका पाऊस राहील आणि काचूड पाचूड या भागातही हलक्या पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मात्र मुसळधार पावसाचा अंदाज पानवाडी, तानवाडी, रामशेगाव, छोटा, फुलपांगरी, जालना, बदनापूर या भागात राहील. डोळगाव राजा, दाभोळी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा इथे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे बीडच्याही बऱ्याच ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. दुपारपासून पावसाची शक्यता फारशी नाही. धाराशिवकडे जोर कमी राहील. कामेगाव, बेंबली, तुळजापूर इकडे हलका पाऊस राहील. लातूर जिल्ह्यात लातूर, भाटंजी, किल्लर्णी, निलंगणा, श्रांतपाल तसेच परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, धारूरकेज, बीड जिल्ह्याचा काही परिसर हलका पाऊस बघायला मिळणार आहे. देगलूर रोजरलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कंधार आणि गंगाखेड, पालमला मध्यम हलका राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर नांदेड भागाला या जिल्ह्याकडे नांदेड भागाला मुखेड तसेच बसमत, पूर्णा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. खोंडलवाडी, धर्माबाद आसपासचा परिसर, हिमायतनगर या भागात मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. दुपारपासून पावसाची शक्यता राहील. तसेच वाशिम आणि हिंगोलीकडे जोर कमी राहील, हलका मध्यम पाऊस राहील. आणि बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मेहकर, चिखली, खेलवड, बुलढाणा इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि बहुतांश भागामध्ये दुपारनंतर ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा इकडे ढगाळ स्थिती राहील. दुपारनंतर पावसाचा जोर फारसा नाही, मात्र सायंकाळनंतर पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे आणि अहिल्यानगरचा दक्षिणी परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, पालघर, नाशिक आणि श्री छत्रपती संभाजीनगर या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील.
उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळनंतर बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज मिरजगाव, राळेगाव, सुरेगाव, जामखेड, कडाष्टी या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा आणि आसपासचा परिसर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लातूर, धाराशिवलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच सायंकाळनंतर विदर्भातही बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज जोरदार स्वरूपात सापतगाव आणि लोणी, लोणार, बीबी इकडे मध्यम स्वरूपात राहील. मेहकर, डोंगाव आणि खुदनापूर, घाटपुरी, चिखली, खेलवड, बुलढाणा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोंटाला, पिंपरी गवली, मेहकर आणि आसपासचा परिसर बघितला असता अडोल बुद्रुक, जळगाव जामोद मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि अकोला जिल्ह्याकडे खामगाव, शेवगाव, गोरेगाव, आळंदा, अकोला, बोरगाव मंजू मध्यम स्वरूपात राहील. अकोट, हिरवाखेड, अलवडी, अंधुर्णा, पातोळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. तसे अमरावती जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी राहील. यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर इकडे ठिकठिकाणी सायंकाळनंतर पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. मध्यम जोरदार स्वरूपात राहील. आणि रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात राहील तर पावसाचा अंदाजा सोलापूर, धाराशिव, श्री छत्रपती संभाजीनगरचा तुरळक ठिकाणचा भाग, अहिल्यानगर, बीड, धाराशिव या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग इकडे ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. सांगली, सोलापूरला मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे इतर भागात ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. मध्यरात्रीच्या दरम्यान आणि पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यताही नागपूर, भंडारा आणि गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरचा काही परिसर या भागामध्ये मध्यरात्री आणि पहाटेच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.